महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव.
कोपरगाव तहसील कार्यालयातील सब जेल जवळील दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की तहसील कार्यालयातील सब जेल जवळ असलेल्या दत्त मंदिरास जयंती निमित्ताने कळसापासून ते पायथ्यापर्यंत विविध रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट व विद्युत रोषणाईने मंदिर सजवण्यात आले होते. मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी मंदिरात दत्त महाराजांचे विधिवत पूजन करून सत्यनारायण पूजा करण्यात आली. या पूजेचा मान कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना मिळाला, तर आरतीचा मान कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना मिळाला. त्यानंतर उपस्थित भाविकांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्यानंतर दत्त दत्त श्री लाभले ध्यान हरपले मन झाले असे म्हणत रांगेत दर्शन घेतले. त्यानंतर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन व कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, पुरवठा निरीक्षक Mahadev Kumbhar, godown manager Deepak Bhingar Dive, police उपनिरीक्षक बी एच दाते, पोलीस उपनिरीक्षक आर एस ठोबरे, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जी एस मांडेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब वाखुरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Amarnath Gavasne, police head constable Sandeep Bote, मंदिर व्यवस्थापक दिनेश गवळी, होमगार्ड समादेशक अधिकारी Ankush Aher, police constable Ambadas Wagh, Ganesh Sadgir, home guard B G Bedve व आर डी साळवे आदीसह अनेक भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.